टाकण्यानंतर.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे संडेचा. संडेचं ब्लॉगिंग तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर हे बघू शकता, आज आपला मेनू असा असणार आहे, संडे स्पेशल मटणाचा रस्सा. तर इथं बघू शकता, मी इथं भात घातलेला आहे आणि मटण धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. कांदा, टोमॅटो, हळद, मीठ घालून 4 शिट्ट्या करून मस्त असं मटण शिजून घ्यायचं आहे. आणि ज्या जुन्या ताई आहेत माझ्या, त्यांना माहीतच आहे की मी कशा प्रकारे मटण किंवा चिकन बनवते. तर म्हणून मी एवढं काय याच्यामध्ये दाखवलं नाही पूर्णपणे डिटेलमध्ये. तर तुम्हाला जर डिटेलमध्ये बघायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, तर मी तुम्हाला डिटेलमध्ये परत एकदा रेसिपी दाखवेन. पण आता मी शॉर्टकटमध्ये म्हणजे थोडक्यात दाखवलेले आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि जर डिटेलमध्ये बघायचे असेल तर तुम्ही मराठी ब्लॉग चॅनल आहे तिथं जाऊन तिथं बघू शकता. हीच रेसिपी तिकडे मी डिटेलमध्ये अपलोड करणार आहे. तर हे बघू शकता, इथे मी आता ना कुकर लावलेला आहे. 4 शिट्या करून घ्यायच्या. आपल्या कुकरमध्ये किती शिट्ट्यात शिजन या हिशोबाने. त्या माझ्या कुकरमध्ये 4 शिट्ट्यामध्ये शिजतं बरोबर, तर मी 4 शिट्ट्या देते. आणि इथं बघू शकता, खोबरं कापून घेत आहे किसणीने. कांदा वगैरे कापून ठेवलेला आहे, मसाला भाजून घ्यायचा आणि इथं मसाला वगैरे भाजून घ्यायचा. एकीकडे काम चालू आहे, एकीकडे ना पीठ मळून घेत आहे. तर इथं पीठ वगैरे मळून झालेलं आहे आणि मसाला मी बारीक गॅसवर भाजत आहे.
आणि इथे बघू शकता आता गरमही खूप होत आहे ताईंनो. कोणाकोणाला व्हिडिओ आवडतात ते नक्की मला. तर इथे बघू शकता आता मटणही छान असं शिजून झालेलं आहे. 4 शिट्या करून घेतल्या आणि मसालाही भाजून झालेला आहे आणि इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता मसाल्यामध्ये कोथिंबीरमध्ये आपल्याला हळद घालायची आहे. लाल तिखट वगैरे पण आत्ताच काढून घेत आहे. तर इथं मसाला वगैरे भाजून झाला आता. आता मसाला वगैरे लाल तिखट मसाला वगैरे काढून घेते आणि कोथिंबीर वगैरे धुवून घेतलेले आहे, हळद वगैरे काढून. डब्यामधला मसाला संपला होता तर डब्यामध्ये मसाला घालून घेते लाल तिखटचा. आणि यावेळेसचा ना मसाला आहे ना ताईंनो, यावेळेसचा मसाला एवढं म्हणजे बरोबर नाही आहे टेस्टी, म्हणजे तिखट फक्त तिखट आहे, मिरची पावडरवाणी पण एकदम म्हणजे चवच नाही त्या मसाल्याला. यावेळेस त्यांनी बरोबर मसाला दिलेला नाही, तर ठीक आहे. तर इथं बघू शकता आता ना चपात्या करायच्या आहे, मसाला वाटायचा आहे आणि तर आता मसाला काढून घेते. तर इथं मी मिक्सर वगैरे बाहेर नेत आहे, मिक्सर मसाला वाटून घेत आहे. तर मसाला आज जास्त होता. स्टूलवरती बसून आज मस्त असा आरामात मसाला वाटणार आहे, कारण की एवढं उभं राहणं किंवा असं बसणं. आणि इथं आता मसाला वाटत आहे, तर मी मिक्सर लावला आहे. तर हे बसले आहेत बाहेर, मुलं पण आहेत, तर त्यांच्यासोबत गप्पा मारता मारता बोलता बोलता असं इकडचा तिकडचा विषय, तर ते बोलता बोलता माझं मिक्सरचं काम चालू आहे. तर मिक्स मसाला थोडा जास्त होता, त्याच्यामुळे मला 2 वेळेस मसाला लावायला लागला. तर मी एकीकडं बोलणं चालू आहे, एकीकडं मसाल्याचं काम चालू आहे. ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. असेच माझे व्हिडिओ रेसिपी व ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पुढचा व्हिडिओ एन्जॉय करा.
तर इथं तेलामध्ये आता मी मस्त असं लाल तिखट मसाला घातला, छान परतून घेतला एकदा आणि मग वाटलेला मसाला घातला आहे. लगेच इथं ना आणि पीठ पीठ मळून ठेवलेलं आहे, लगेच चपात्या करून घेणार आहे, कारण की तेल सुटेपर्यंत थोडा वेळ लागतो बारीक गॅसवर. इथं लगेच मी चपात्या करून घेणार आहे. तर इथं बोलत आहे कोणासोबत तरी. आणि इथं बघू शकताय, इथं आर्य येत होता, मग त्याला बोललं इथं व्हिडिओ चालू आहे. आणि हे टोपलं घेतलेलं आहे ताईंनो आज, तर ते धुतलं नाही, मी धुवायचे विसरले. ते टोपलं आता उद्या धुवून मग वापरणार आहे, कारण अगोदरचं टोपलं होतं त्याला मुंग्या येत होत्या, ते ठेवून दिले. मग आता म्हणजे नवीनच घ्यावा. टोपलं आणि खराटा घेतला. आणि बघू शकता मस्त असं आपलं तर्री आणि रस्सेदार मस्त असं मटणाचं कालवण, बाजरीची भाकरी, चपाती, कांदा, लिंबू, भात आणि भरपूर असा पसारा पडलेला. आता चला, आता बघा किती गरम झाले. बाहेरच्या रूममध्ये जाते आता, 2 मिनटं बसते, नंतर मग जेवायचं आहे. ते बघू शकता आपली ताट तयार आहे, संडे स्पेशल मटण थाळी. या जेवायला सर्वांनी.